तर रामराम शेतकरी मित्रांनो, देशी दारूची आपल्या पिकावरती नेमकं फवारणी करणं चुकीचं आहे की फायद्याचं आहे? मित्रांनो, शेतकऱ्याच्या अनुभवानुसार मी तुम्हाला इथं माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. कुठल्याही प्रकारे शास्त्रीय कारण, विज्ञानाचं कारण त्याला आपल्याला पाहायला मिळत नाही. मित्रांनो, देशी दारूमध्ये आपल्याला अल्कोहोलचं प्रमाण पाहायला मिळतं. मित्रांनो, ज्यावेळेस आपण याची आपल्या पिकावरती फवारणी करतो अल्कोहोलची, तर आपल्या पिकामध्ये क्लोरोफिलचं प्रमाण तिथं वाढलेलं पाहायला मिळतं. क्लोरोफिल म्हणजे शेतकरी मित्रांनो हरित अन्नद्रव्य, अन्नद्रव्याचं जास्तीत जास्त प्रमाण वाढल्यामुळं आपल्या पिकाची जर वाढलेली जी वाढ आहे तर ती थांबलेली असेल तर पुन्हा एकदा कदाचित सुरू होऊ शकते. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, एक फवारणी केल्यानंतर अल्कोहोलची आपल्या पिकाच्या पानावरती एक विशिष्ट प्रकारची जी लेअर आहे, जो थर आहे, तर तो तयार झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या थोड्याफार प्रमाणात रस शोषण करणाऱ्या किडी असतात तर कदाचित त्यांचा सुद्धा जो काही प्रादुर्भाव आहे तर तो आपल्याला कमी झालेला पाहायला मिळू शकतो. जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी सुद्धा आपल्याला याचा कदाचित फायदा होऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, जर जास्त उष्ण वातावरण, जास्त टेम्परेचर जर असेल, 35-40 डिग्रीच्या वर जर वातावरणातलं टेम्परेचर गेलं असेल तर अशा टायमाला शक्यतो याची फवारणी करू नका. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी सांगितलं की फळ लवकरात लवकर परिपक्व होण्यासाठी सुद्धा जे काही अल्कोहोल आहे तर ते तिथं फायद्याचं ठरत आहे. मित्रांनो, याचं प्रमाण किती वापरायचं आहे? प्रति एकरासाठी तुम्ही 500 मिली जे काही अल्कोहोल आहे तर याचं प्रमाण वापरू शकता. कुठल्याही प्रकारे सायंटिफिक आधार नाही आहे, कारण नाही. मित्रांनो, स्वतःच्या जिम्मेदारीवरती जर आपण याचा वापर केला, कशा प्रकारे रिझल्ट येतोय मला खाली कमेंट करून सांगा.